आंबे घ्या आंबे, जाडे जाडे आंबे.
जाडे जाडे आंबे. कितीला आहेत हो आंबे?
हं?
कितीला आहेत?
5 रुपयाला. 5 आणि 6, 5 आणि 6.
5 रुपयाला कुठले आहेत आणि 6 रुपयाला
हे जे भगवेवाले ऑरेंज आहेत ना, ते 5 रुपयाचे. आणि इकडे जे येलो आहे ना, ते 6 रुपयाचे.
ठीक आहे. आणि गोड आहेत का पण?
मग सगळे आंबे, कोणते आंबे पण ग्रीन असले ना तरी पण एकदम मस्त आहेत, भारी भारी.
गोड आहेत एकदम? नक्की?
नक्की.
जर खराब निघाला तर?
खराब निघाला तर आमच्याकडे आणा.
मग तुम्ही द्याल परत?
फ्रीमध्ये.
फ्रीमध्ये?
हो.
Okay uncle.
कारण ती माझी चूक असणार ना, मग मी तुम्हाला 2-4 फ्री देणार. आता या एक आंब्यावर फ्री तुम्हाला देऊ मी 5.
एका आंब्यावर 5 आंबे फ्री आहे. मस्त ऑफर आहे अंकल. कुठून आणले ते आंबे तुम्ही?
खेड.
हां, तुमचं गाव आहे? अच्छा.
हा तुमचा पंजा बघा, तुमच्या पंजाला जमेल का?
हां, जमतोय जमतोय. घ्या, हे घ्या अंकल.
हा?
हे घ्या पैसे.
हां, thank you.
खराब झाला होता. वाव, मस्त आहे पिगी बँक. ऑटोमॅटिक पैसे जातात.
Thank you.
द्या द्या, आता आंबे द्या.
किती किती देऊ?
तुमच्याकडे सगळे द्या पूर्ण, जेवढे आहेत तेवढे.
नाही नाही, मग लोकांना काय वाटणार?
अहो, मी तुम्हाला पैसे देते, तुम्ही घरी जाऊन आराम करू शकता ना मग.
ठीक आहे. घ्या.
सगळे द्या.
हा?
सगळे द्या.
थांबा ना, काढून तर देऊ दे. माझी टोपली पण देणार का?
<laughs> हम्म.
11 आंबे. <laughs>